ऊस पिकाचा विचार करतोय आपण, ऊस पिकाचा पंचेचाळीस दिवसापर्यंत उगवण अवस्था असते. आता ऊस पिकाची कांडी लावत असताना शक्यतो आपली खोल काळी माती आहे किंवा मध्यम काळी माती आहे, शक्यतो कोरडी लागण करायची आपल्याला. पाण्याचा दंड भरला, कांडी हातरले आणि परत पाय दिला कांडीवरती, काय होईल, आपली कांडी खोल जाणार आहे, बरोबर आहे. ज्याचं वजन जास्त त्याची कांडी खोल जाणार आहे की ते परत उगवायला आपल्याला त्रास होणार आहे. त्यामुळे शक्यतो कोरडी लागण करायची. रासायनिक खत, सेंद्रिय खत मिक्स केलेलं सरीमध्ये टाकलेलं आहे, कांड्या हातरून घ्यायच्या. आता फक्त कांड्या हातरून घेत असताना जो ऊस पीक आहे, जी जात आहे, त्या जातीला फुटवे किती येत आहेत, बरोबर आहे. आता समजा शहाऐंशी झिरो बत्तीस लावताय तुम्ही किंवा दोनशे पासष्ट लावताय, एकतीस झिरो दोन आहे किंवा आता व्ही एस आयची नवीन आलेली अठरा एकशे एकवीस व्हरायटी आहे किंवा आठ हजार पाच आहे. जर फुटवे जास्त येत असेल तर दोन्ही कांडीमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे. किती अंतर ठेवायचं आहे? एक फुटाचा असेल, दोन फुटाचा असेल, तुमच्या त्या फुटव्याच्या नियोजनाप्रमाणे. आता व्ही एस आयची नवीन जी आहे अठरा एकशे एकवीस जात आहे, या जातीला काय फुटव्यांची संख्या कमी आहे. कमी म्हणजे काय, जे काय सहा सात फुटवे येतात ते फुटवे काय होतात सगळे त्याचं फुटव्याचं ऊसामध्ये रूपांतर होतं. आता शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा दोनशे पासष्ट घ्या, वीस वीस पंचवीस पंचवीस फुटके त्याला फुटवे येतात, पण त्याच्यामधून जे पक्व ऊसांची संख्या आहे ही किती भेटते आपल्याला, सहा सात आठ नऊ दहा अशी भेटते, बरोबर आहे. त्यामुळं फुटव्यांची संख्या किती आहे त्या अनुषंगाने आपल्याला दोन कांडीमध्ये अंतर ठेवायचं आहे. आणि काय करायचं आहे, कांडी मध्ये घ्यायची दोन्ही पायाच्या मध्ये आणि दोन्ही पायांनी काय करायचं आहे, माती त्याच्यावरती सारायची आणि हलकं पाणी द्यायचं. पहिल्यांदा हलकं पाणी पहिल्यांदा द्यायचं आहे. काय करायचं आहे, पाट्यावरती तुम्ही पोतं टाका किंवा वाड्याची पेंडी बांधून ठेवा, काही करा की जेणेकरून पाणी हळूहळू ते काय झालं पाहिजे, त्या सरीमध्ये गेलं पाहिजे. तुम्ही स्लो जास्त फास्ट पाणी दिलं काय होईल, त्या कांडीवरची माती सगळी निघून जाईल, कांडी उघडी पडेल. हळूहळू पाणी द्यायचं आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शेतामध्ये एक फेरफटका मारायचा, जिथं कांडी उघडी आहे ती कांडी काय करायची, त्यावरती माती झाकायची आहे की जेणेकरून आपल्याला उगवण अवस्था पहिल्या पंधरा दिवसामध्ये तुमचं मॅक्झिमम उगवण अवस्था दिसून येते. तुम्ही कांडी जर दाबली सरी टाकून तर महिना महिना तुम्हाला त्यामधून कोंब आलेले दिसत नाहीयेत. मध्यम काळी माती आहे, खोल काळी माती आहे, आपल्याला तिथं काय करायचं आहे, कोरडी लागण करायची आहे की जेणेकरून आपल्याला उगवण अवस्था काय होईल आपल्याला वर दिसून येईल. वीस पंचवीस दिवसामध्ये तुमचं सत्तर ऐंशी टक्के सगळं उगवण अवस्था तिथं दिसून येते किंवा झाली पाहिजे. पंचेचाळीस दिवसापर्यंत उगवण अवस्था असते. त्याच्यापेक्षा जास्त पुढे गेलं तर काय करायचं आहे, एक्स्ट्रा रोपं तयार करून ठेवायची लागण करताना, किंवा तुम्ही तिथं कांडी दाबली तर काय होईल, हे एक दीड महिन्याचं रोप होईल आणि तुमची कांडी परत त्याच्यामध्ये तेवढी तफावत काय होईल दिसून येईल. त्यामुळे एक्स्ट्रा लागण करताना जर आपण कांड्या पिशवीमध्ये किंवा बाहेर कुठेतरी पाटामध्ये लावल्या आणि ते रोप परत तिथं आपण जर जे काय तूट निर्माण होणारी आहे, बरोबर आहे, कारण आपल्याला एका एकरामध्ये चाळीस हजार ऊसांची संख्या मेंटेन ठेवायची आहे.
जेवढी समजा पस्तीस ते चाळीस हजार ऊस तुमचे त्या एका एकरामध्ये राहिले, एक ऊस तुमचा दोन किलोचा भरला तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी त्या एका एकरामध्ये आपल्याला तेवढं ऊसाचं उत्पादन हे मिळू शकतं. मग तुटाळी भरून काढण्यासाठी आपण जर असा वापर केला तर निश्चित तिथं काय होईल, जे काय रोप लावलेलं आहे ते रोप आणि उगवून आलेलं रोप याच्यामध्ये जास्त फरक दिसणार नाही आणि तो काय होईल, समान त्याची वाढ होईल. आता पंचेचाळीस दिवसापासून एकशे वीस दिवसापर्यंत अवस्था असते फुटवे येण्याची. आपल्याला पन्नास पंचावन्न किंवा साठाव्या दिवशी समजतं की त्या ऊसाला फुटवे कमी येत आहेत का जास्त येत आहेत. फुटव्यांची संख्या कमी आहे. आता कधी काय होतं, तुमची उगवण अवस्था आहे किंवा फुटवे फुटण्याची अवस्था आहे, अशा वेळेस आपल्या जो आसपास आहे त्यावेळेस आपलं जे हवामान आहे हे हवामान हवामान पाहिजे आपल्याला तीस ते पस्तीस तेहतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत तापमान पाहिजे. आता थंडीमध्ये जर आपण लागण केली तर काय होतं, तुम्हाला उगवणीलाही त्रास होतो आणि फुटवे फुटायलाही त्रास होतो, बरोबर आहे. आडसालीमध्ये लागण केली आपण आणि पाऊस काळ चालू झाला, बरोबर आहे, तुम्हाला त्याचा अनुभव आहे की पाऊस काळ चालू झाला, ढगाळ वातावरण राहिले की तिथं काय होतं, फुटवे येत नाहीत, एक शेवडीच ऊस येतो फक्त, बरोबर आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तो जेटाकोंब काढायचा आहे, युरियाचा किंवा अमोनियम सल्फेटचा वापर करायचा की जेणेकरून तिथं फुटवे फुटले गेले पाहिजेत. आता फुटव्याचं प्रमाण कमी असेल तर काय करायचं, बारा एकसष्ट झिरो एक किलो आणि ह्युमिक ॲसिड एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याची आळवणी करायची. निश्चित तुम्हाला तिथं फुटवे जास्त प्रमाणात भेटतील. जेटाकोंब काढायचा आहे तर सर्वसाधारणपणे साठ पासष्टाव्या दिवशी आपल्याला जेटाकोंब काढायचा आहे. फक्त जेटाकोंब काढत असताना लक्षात घ्यायचं, दोन तीन किंवा चार फुटवे त्याला तिथं दिसले गेले पाहिजे. एकच ऊस वाढला आणि त्याचा जेटाकोंब काढ किंवा तोच मोडला तर तुम्हाला फुटवे अपेक्षितपेक्षा जास्त येणार नाहीयेत. दोन तीन किंवा चार फुटवे जर असतील आणि जेटाकोंब काढला तर तुम्हाला तिथं फुटव्यांची संख्या सुद्धा काय होईल, जास्त प्रमाणामध्ये भेटेल. पंचेचाळीस दिवसानंतर काय करायचं, आपल्याला बाळबांधणी करायची आहे. बाळबांधणी केल्यानंतर काय होतं की जमिनीमध्ये वापसा कंडिशन चांगली राहते, चांगल्या प्रकारचं हवामान भेटल्यामुळे जमिनीमधूनच उपजतच चांगल्या पद्धतीचा फुटवा आपल्याला मिळतो. बऱ्याच ठिकाणी बाळबांधणी करायची प्रथा नाही, पण बाळबांधणी करणं फुटव्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. रासायनिक खतांचा वापर करत असताना लक्षात घ्या, युरियाचा वापर सुरुवातीला अजिबात जास्त करायचा नाही. युरियाचा फक्त दहा टक्केच वापर करायचा लागण करताना, म्हणजे एकच बॅग फक्त एका एकराला युरियाची गेली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त जाता कामा नये, कारण सुरुवातीला उगवणीला युरियाची आवश्यकता जास्त नसते. युरियाची आवश्यकता असते फुटवे फुटत असताना. पंचेचाळीस दिवसानंतर ज्यावेळेस बाळबांधणी करतो त्यावेळेस युरियाचा डोस द्यायचा आहे. युरिया किंवा अमोनियम सल्फेटमधून द्या. रासायनिक खत दिलं की एक आठवड्याने ह्युमिक ॲसिडचा वापर करायचाच आहे, हे लक्षात गोष्ट लक्षात ठेवून घ्या. ह्युमिक ॲसिड आणि त्यानंतर जमिनीमध्ये उपलब्ध करून देणारे जे अन्न घटक आहेत अशा प्रकारचे जीवाणूंचा वापर करायचा आपल्याला. आणि ह्या रासायनिक आणि जैविकमध्ये आपल्याला एक आठवड्याचं अंतर ठेवायचं आहे. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं ह्युमिक ॲसिड वापरा, ही जे शिफारशीत केलेलं आहे, शिफारशीत म्हणजे चारी कृषी विद्यापीठाने त्याच्यावर त्याची शिफारस केलेली आहे, किंवा बाजारामध्ये असणारे जे चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड ह्युमिक ॲसिड वापरलं तरी चालेल.
वसंत शुगर इन्स्टिट्यूटचा सॉइल हेल्थ नावाचा एक जीवाणूंचा समूह आहे. सगळ्या प्रकारचे जीवाणू त्यामध्ये नायट्रोजन असेल किंवा फॉस्फरस, पोटॅश आहे, सिलिकॉन आहे, सगळे गंधक, सगळे अन्नघटक उपलब्ध करून देणारे जीवाणूंचा तो समूह आहे सॉइल हेल्थ नावाचा. त्याचा वापर केला तरी सुद्धा आपल्या जमिनीमध्ये असणारे अन्नघटक पिकाला उपलब्ध होतील, मातीची जैविक आणि भौतिक अवस्था सुधारेल आणि रासायनिक अवस्था त्यामुळे सुधारल्यामुळे खतांची कार्यक्षमता वाढेल. त्यानंतर नव्वद दिवसांनी परत आपल्याला एक नत्राचा डोस किंवा युरिया किंवा अमोनियम सल्फेटमधून आपल्याला वापर करायचा आहे. आणि त्यानंतर आपण मोठी बांधणी करतोय एकशे वीस दिवसानंतर. आता फुटव्याचं प्रमाण जर जास्त असेल तर आपण शंभराव्या दिवशी किंवा नव्वदव्या दिवशी मोठी बांधणी केली तरी चालते, काही फरक पडत नाहीये. मोठी बांधणी करण्याचा उद्देशच हा आहे की आपल्या जमिनीमध्ये आपल्या ऊसाचे जे आलेले फुटवे आहेत, ह्या फुटव्यांचं आपल्याला काय करायचं आहे, कंट्रोल करायचं आहे. आपल्या भाषेमध्ये कुटुंब नियोजन थोडक्यात. जेवढे फुटवे आले तेवढे फुटवे पुरेसे झाले आता, आणि इथून पुढं फुटव्यांची संख्या आपल्याला नको आहे, त्यामुळं मोठी बांधणी करायची. मोठी बांधणी करत असताना माती ही अशा पद्धतीने लागली गेली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी माती व्यवस्थित लागत नाही, माती व्यवस्थित नाही लागली, मध्ये चर पडली किंवा गल राहिली तर काय होतं, तिथून फुटवे फुटतात, त्याला आपण कोंबारा म्हणतो, बरोबर आहे ना, वॉटर शूट आपल्या भाषेमध्ये. आणखीन तो कोंबारा काय करतो, मुख्य पिकाचं ऊस पिकाचं अन्नघटक शोषण करून घेतो, तो कोंबाराच वाढतो फक्त, तो कोंबारा त्याचं ऊसामध्ये रूपांतर होत नाही, तो वजन देत नाही, त्याच्यामध्ये साखर तयार होत नसते. त्यामुळं तुमचा जो ऊस आहे तो ऊस काय होतो, लहान पडतो किंवा त्याची कांडी लहान पडते. त्यामुळे तो कोंबारा येता कामा नये, जेणेकरून बांधणी व्यवस्थित झाली मोठी बांधणी तर तो कोंबारा तिथं आपल्याला व्यवस्थित बांधणी झाल्यामुळे कोंबारा त्या ठिकाणी येत नाही आणि आपल्या ऊसाची पीक जे वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होते. त्यानंतर दोनशे सत्तर दिवसानंतर आपल्या ऊसामध्ये साखर तयारला चालू होते. साखर तयार होते पानामध्ये, पानामध्ये साखर तयार झालेली काय होते, मुळामध्ये येते आणि मुळापासून मग खालच्या कांडीपासून ती काय होते, साखर त्या ऊसामध्ये साठते. साखर पानामध्ये तयार होते, लक्षात घ्या. ऊस पिकाला सतरा प्रकारचे अन्न घटक आवश्यक असतात. त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि आणि ऑक्सिजन हा आपण कुठल्याही रासायनिक खतामधून देत नाही. ऊस पिकाचं पान तुमच्या नजरेसमोर आणा, ह्याच्यातला शहाण्णव टक्के भाग हा कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनचा असतो. फक्त चार टक्के नियोजन आपल्याला करायचं आहे. हे जर उलट केलं असतं, बरोबर आहे, जे काय निर्माण करतं किंवा आपल्या भाषेत देव म्हणतो आपण, ह्या देवान जर हे उलट केलं असतं तर सगळंच गणित बिघडून गेलं असतं, बरोबर आहे ना. फक्त चार टक्के नियोजन आपल्याला करायचं आहे, त्याच्यामध्ये बी एवढा सावळा गोंधळ आहे आपला, बरोबर आहे. मग हे जे अन्न घटक आहेत यामध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे आपण कुठल्याही रासायनिक खतामधून देत नाही, पाण्यामधून आणि हवेमार्फत ते ऊस पीक शोषण करून घेतं. नत्र, स्फुरद, पालाश. नत्राचं काम आहे ऊस पिकामध्ये हिरवपणा आणणं, स्फुरदाचं काम आहे मुळांची वाढ चांगली करणं. स्फुरद हा पानामध्ये, पेशीमध्ये असतो, केंद्रकामध्ये असतो. सूर्यापासून एनर्जी एनर्जीची ताकद आहे ते शोषून घेतो आणि त्याचं रूपांतर कशामध्ये करतो, साखरेमध्ये करतो.
आता ऊस पिकामध्ये आपल्याला जर रिकव्हरी म्हणतो किंवा साखरेचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर जमिनीमध्ये स्फुरद हा गेला गेला पाहिजे. किती गेला पाहिजे? संतुलित गेला पाहिजे. तुम्हाला सांगतो पुढं. <clears throat> आता साखर तयार होते, पानामध्ये साखर तयार होते. साखर तयार व्हायला स्फुरद आणि बोरॉनची आवश्यकता असते. तयार झालेली साखर पानामध्ये कांडीपर्यंत वाहून नेण्याचं काम असतं पालाश आणि झिंकचं काम असतं. तिथं काही प्रमाणामध्ये बोरॉन आपल्याला मदत करतो. आणि कांडीमध्ये साखर आणलेली आहे ती लोड करून घेण्याचं काम असतं मॅग्नेशियमचं. जेवढी तुमची साखर चांगली तयार होते, जेवढी तुमची साखर योग्य पद्धतीने वाहून कांडीपर्यंत आणली जाते, जेवढी साखर कांडीमध्ये लोड करून घेतली जाते तेवढ्या तुमच्या ऊसाची कांडीची लांबी वाढेल आणि जाडी वाढेल. तेवढी तुमच्या ऊसाची कांडीची जाडी आणि लांबी वाढेल. साखरेचं प्रमाण कमी आहे, तुमची कांडी काय होईल, त्याची लांबी कमी राहील किंवा त्याची गर्द काय होईल, त्याची जाडी कमी राहील. बरोबर आहे. आता हे सगळे अन्न घटक जर संतुलित असतील, संतुलित म्हणजे काय बघा, तुम्ही युरियाचा वापर जास्त केला तर काय होतं, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं शोषण काय होतं, कमी होतं. <clears throat> एकाच अन्न घटकाचा वापर केलाय, जास्त बोर व्हायला लागलं का? नाही ना. <clears throat> एकाच अन्न घटकाचा वापर तुम्ही जास्त केला, युरियाचा वापर जास्त केला तर काय होतं, स्फुरदाचं शोषण कमी होतं. स्फुरदाचं शोषण कमी झालं म्हणजे काय होतं, तुमचं रिकव्हरी कमी होते किंवा साखरेचं प्रमाण कमी होतंय. बरोबर आहे. त्यानंतर कॅल्शियम मॅग्नेशियमचं शोषण कमी होतं. तुम्ही स्फुरदाचा वापर जास्त केला तर काय होतं, लोह आणि जास्त झिंक आपण म्हणतो त्याला, ह्याचं शोषण कमी होतं. तुम्ही पालाशचा किंवा एमओपीचा वापर जास्त केला तर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं शोषण कमी होतं. बाहुबंदकी म्हणतो ना आपल्या भाषेमध्ये, ही वाहुबंदकी ह्या अन्न घटकामध्ये सुद्धा आहे. म्हणजे एका अन्न घटकाचा वापर जास्त केला तर त्याचा परिणाम दुसऱ्या अन्न घटकावरती होतो आणि ते अन्न घटक काय होतं, कमी होतं किंवा त्याची कमतरता निर्माण होते. त्यामुळं माती परीक्षण केल्यानंतर जमिनीमध्ये अन्न घटक किती उपलब्ध आहेत, आवश्यकता किती आहे हंगामानुसार आणि आपल्या जातीनुसार, तेवढेच अन्न घटक त्या ऊस पिकाला आपल्याला द्यायचे आहेत, की जेणेकरून हे सगळं चक्र व्यवस्थित झालं तर आपल्या ऊस पिकाचं उत्पादन वाढणार आहे किंवा साखरेचं उत्पादन वाढणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे माती परीक्षण करणं अतिशय काळाची गरज आहे. मातीचा प्रकार तरी कळेलच आपल्याला, माती कोणत्या प्रकारची आहे ते तर कळेलच, पण जमिनीमध्ये अन्नघटक किती उपलब्ध आहेत आणि आवश्यकता किती आहे त्या अनुषंगाने आपल्याला त्या जातीनुसार आणि हंगामानुसार आपल्याला रासायनिक खतांचं नियोजन करता येईल. त्यासाठी माती परीक्षण करणं ही काळाची गरज आहे. त्यानंतर आता दोनशे सत्तर दिवसानंतर पुढे काय होतं, पालाशची आवश्यकता राहते. अशा वेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस एक किलो शंभर लिटर पाण्यामधून जर दिलं तरी सुद्धा काय होतं, आपल्याला त्या ऊस पिकाची जाडी आपल्याला तिथं वाढलेली दिसून येते किंवा तो रिझल्ट तिथं आपल्याला उत्तम प-, पद्धतीनं भेटतो. किंवा त्यानंतर ह्युमिक ॲसिड किंवा सॉइल हेल्थ नावाचा जरी आपण जीवाणूंचा समूह वापरला तरी सुद्धा जमिनीमध्ये फिक्स होणारे अन्न घटक उपलब्ध होतील. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीसचे दोन डोस करायचे पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने आणि झिरो बावन्न चौती झिरो झिरो पन्नासचे दोन डोस करायचे आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये, की दोनशे सत्तर दिवसानंतर साखर तयार होते आणि ती साखर कांडीपर्यंत वाहून आणण्यासाठी ह्या गोष्टी तिथं त्या ऊस पिकाला फायदेशीर ठरतात. <clears throat> दोनशे सत्तर दिवसानंतर परत रासायनिक खतांची आवश्यकता ऊस पिकाला लागत नाही. ते ऊस पीक स्वतःच जमिनीमध्ये असणारे अन्नघटक शोषून घेतं, त्याला पाहिजे तेवढं परत आपण वरून देण्याची आवश्यकता नसते. फक्त पाण्याचं व्यवस्थित नियोजन करायचं आहे <clears throat> की जेणेकरून काय होईल, जे काय सायकल तर आहे ही फोटोसिंथेसिस, अन्नघटक स्वतःचं स्वतः तयार करणं, साखर तयार करणं, वाहून आणणं, हे प्रोसेस फक्त काय होईल व्यवस्थित होईल त्या अनुषंगाने. परत रासायनिक खतांची आवश्यकता आपल्याला द्यायची त्याची गरज लागत नाही. आता हेच रासायनिक खतं जर तुम्ही ड्रीपमधून दिली तर आपल्याला चाळीस टक्के रासायनिक खतांची बचत त्यामध्ये होणार आहे. रासायनिक खतांची बचत होईल त्याच पद्धतीनं आपल्याला रासायनिक खतांची कार्यक्षमता त्या ठिकाणी दुप्पट वाढलेली दिसून येते. म्हणजे जर आपण फेकून खतं देतोय त्या फेकून खतापेक्षा काय होतं आपल्याला ड्रीपमधून जर रासायनिक खतं दिली तर ह्या रासायनिक कार्य खतांची कार्यक्षमता दुप्पट ते तिप्पट या प्रकारामध्ये वाढते. म्हणजे मातीचं आरोग्य तिथं व्यवस्थित राहील आणि रासायनिक खतांची सुद्धा काय होते आपल्याला तिथं बचत हे त्या ठिकाणी आपल्याला मिळते. ज्यावेळेस फुटवा फुटण्याची वेळ असते साठ आणि नव्वद दिवसांनी आपल्याला जर फवारणी केली, या फवारणीमध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस असेल किंवा वसंत ऊर्जा आहे, वसंत शुगर ईस्टचं वसंत ऊर्जा आणि मल्टी मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट, त्यामध्ये मुख्य अन्न घटक आहेत एन पी के आठ आठ आहे आणि सूक्ष्म अन्न घटक आहे. हे लिटरला दहा दहा एम एल आणि वसंत ऊर्जा पाच एम एल जर घेतलं तर निश्चित त्या ठिकाणी फुटवे हे जोमदार आणि चांगल्या पद्धतीनं फुटलेले ते आपल्याला दिसून येतील. आणि ऊस पिकामध्ये आपल्याला काय होईल, जे काय ऊसाची संख्या आपल्याला ठेवायची आहे अडतीस हजार चाळीस हजारापर्यंत, ती संख्या व्यवस्थित राहून आपल्याला त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला भेटलं दिसून येतं किंवा आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला ऊस पिकाच्या वाढीच्या अवस्था लक्षात घेऊन उगवण अवस्था असेल, फुटवे फुटण्याची अवस्था असेल, जी काय आपण ग्रँड ग्रोथ म्हणतो आपण त्याला, ऊसाची सगळी वाढ आहे, साखर तयार होण्याचा कालावधी असेल, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला, बेने बदल केलं, बेने बदल तुम्ही केलं तर तिथं तुमचं एक दहा पंधरा टन वीस टनापर्यंत तुमचं ऊसाचं उत्पादन वाढू शकतं, वीस टक्के ऊसाचं उत्पादन वाढू शकतं. त्यानंतर योग्य पाण्याचं नियोजन केलं, रासायनिक खतांचं योग्य नियोजन केलं तर निश्चित आपल्याला आपल्या जमिनीचं आरोग्य व्यवस्थित राहून निश्चित त्या ठिकाणी आपल्याला ऊसाचं उत्पादन हे चांगलं भेटणार आहे. म्हणजेच याला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन असा म्हणतोय. म्हणजे रासायनिक खतं टाकल्यानंतर जमीन खराब होते ही गोष्ट खरी आहेच, पण पाहिजे तेवढं रासायनिक खत आणि ते त्याच्या जोडीला सेंद्रिय खतांची आपण जोड दिली आणि ह्या दोन्ही गोष्टीला आपण जर जैविक खतांची जोड जोड दिली, जैविक खतं म्हणजे काय, तो जीवाणूंचा समूह असतो की जो सेंद्रिय आणि रासायनिक खतं जी दिलेली आहेत हे खतं त्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे करतात. या सगळ्या तिन्ही गोष्टीची जर आपण जोड दिली, ह्या तिन्ही गोष्टीचा संगम आपण व्यवस्थित केला, वाढीच्या अवस्थेनुसार याचा आपण जर वापर केला तर निश्चित आपल्या जमिनीमध्ये मातीचं आरोग्य व्यवस्थित राहून आपल्याला ऊसाची संख्या व्यवस्थित राहून आपल्याला ऊस जो आहे एक दोन अडीच किलोच्या पुढे ऊस भरला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्या एका एकरामध्ये शंभर टन ऊसाचं उत्पादन आपल्याला हे निश्चित भेटू शकतं. त्याच्यामध्ये काही त्यामध्ये तुम्हाला जर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळून येतील आणि तुम्हाला मातीचं आरोग्य व्यवस्थित राहून आपल्याला ऊसाचं उत्पादन या ठिकाणी आपल्याला निश्चित भेटेल. त्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब टिकला पाहिजे आणि वाढला गेला पाहिजे. तर या अनुषंगाने आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन अशा पद्धतीने जर केलं तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित उत्पादन भेटेल. जो काय आपण पैसे टाकलेले आहेत, जो काय आपण तिथं खर्च केलेला आहे तो खर्च निघून आपल्याला अधिक प्रकारे उत्पादन भेटू शकेल. आणि चिरकाल हे उत्पादन घ्यायचं आपल्याला, एकाच वर्षी उत्पादन घेतलं आणि परत उत्पादन नाही आलं तरी चालेल असं आपल्याला चालणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर निश्चित आपल्याला या सगळ्या गोष्टी करून उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी निश्चित घेता येईल. हा सांगू का? बरं ठीक आहे, नंबर घ्या लिहून, अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी सत्तर एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी सत्तर एकोणपन्नास डॉक्टर समाधान सुरवसे, अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी सत्तर एकोणपन्नास.